नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापूर जिल्हा परिषदेत शिरोळ तालुक्यातील ७८ ज्येष्ठ कलाकारांचे मानधन योजनेचे प्रस्ताव धूळखात. लोककलावंतांच्या हयाती दाखल्यासाठी मुदतवाढ द्यावी, डॉ. दगडू माने. शिरोळ तालुका लोककलाकार संघटनेतर्फे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. वरिष्ठांकडे पाठपुरावा करू, गटविकास अधिकारी घोलप. शासनाच्या राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक व कलावंत मानधन योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना हयातीचे दाखले काढताना तांत्रिक अडचणी येत आहेत. QR code logging होत नसल्याने लोककलाकारांना हयातीचे दाखले वेळेत सादर करता आले नाहीत. जीवन प्रमाणपत्र हयात दाखले देण्यासाठी मुदतवाढ द्यावी, ऑनलाईनऐवजी ऑफलाईन सुविधा सुरू करावी, तसेच ज्येष्ठ कलाकारांचे मानधन प्रस्ताव तात्काळ मंजूर करावेत या मागणीसाठी शिरोळ तालुका लोककलाकार संघटनेच्या वतीनं शिरोळ पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. शुक्रवारी लोककलाकार संघटनेच्या वतीनं शिरोळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप व कार्यालयीन अधिकारी वैशाली लाटे यांना निवेदन देऊन कलाकार मानधन योजनेतील अडचणी सांगितल्या. या शिष्टमंडळात लोककलाकार राजेंद्र प्रधान, डॉ. दगडू माने, प्रताप बनकर, शिवाजी सूर्यवंशी, जगन्नाथ पाटील, विजयकुमार पवार, सुभाष कोळी, आप्पासो पाटील, नंदकुमार माळवदे, शिवगोंडा सुतार, नीलाबाई शिंदे, देवगोंडा पाटील, पंडित चुडमुंगे, पुंडलिक कोळी, उदय शिरोळकर यांच्यासह कीर्तनकार विक्रम महाराज बनकर, अनिल लोंढे, मल्लाप्पा चौगले, करण भगत आदी उपस्थित होते. यावेळी कलाकार दगडू माने म्हणाले, शासनाच्या मानधन योजनेतील पात्र लाभार्थ्यांना मोबाईलद्वारे QR code online करताना अडचणी येत असल्याने मार्च अखेर हयाती दाखल्यांसाठी मुदतवाढ देण्याची गरज असून कलाकार मानधन प्रलंबित प्रस्ताव तात्काळ मंजूर करावेत अशी मागणी करून त्यांनी वयोवृद्ध कलाकारांच्या अडचणी सांगितल्या. गटविकास अधिकारी घोलप यांनी कलाकारांच्या अडचणीबाबत वरिष्ठांना तात्काळ कळवून सहकार्य केलं जाईल असं आश्वासन दिलं. निवेदनात म्हटले आहे की, शासनाच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक व कलावंतांना महिना 5,000 रुपये मानधन दिले जाते. गतवर्षीपर्यंत हे दाखले प्रमाणपत्र स्वरूपात ऑफलाईन होते. मात्र यावर्षीपासून मोबाईलद्वारे ऑनलाईन जीवन प्रमाणपत्र सादर करण्याबाबत शासन आदेश आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून मोबाईलद्वारे जीवन प्रमाणपत्र ऑनलाईन काढताना QR code हा बंद आहे. त्यामुळे बहुतांशी कलाकारांना 31 डिसेंबरपर्यंतच्या मुदतीत जीवन प्रमाणपत्र शासनाकडे सादर करता आले नाही. तेव्हा मार्च अखेर मुदतवाढ देऊन ऑनलाईन बरोबरच ऑफलाईन सुविधा सुरू करावी. तालुक्यातील ७८ लोककलाकारांनी जिल्हा परिषदेकडे मानधनासाठी प्रस्ताव पाठवले असून धूळखात पडलेले प्रस्ताव तात्काळ मंजूर करून वयोवृद्ध कलाकारांना मानधन सुरू करावे असंही निवेदनात म्हटले आहे.
त्यावर पेन्शन मिळते. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ कलाकार मानधन त्यांना मिळतं. मानधनात काही अडचण नाही, मानधन कंटिन्यू मिळते. मानधनाप्रमाणे सगळी कलाकार मंडळी खुश आहेत, पण वेळेत मानधन मिळतंय. पण आता काय केलं, 31 डिसेंबर ही शेवटची मुदत केली होती हयातीचा दाखला देण्यासाठी. त्यासाठी शासनानं आम्हाला QR code दिला होता. QR code दिल्यानंतर त्यावर आम्ही काही बऱ्याच कलाकारांनी सुद्धा QR कोडप्रमाणे हयातीचे दाखले करून प्रमाणपत्र दिलेलं आहे आम्ही, जीवन प्रमाणपत्र. पण बऱ्याच कलाकारांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही आहेत, मग स्मार्टफोन नाही आहेत, मग केवळ कीपॅडचा ते साधा मोबाईलवर तर त्याचं होत नाही, एक भाग.
स्मार्टफोन.
दुसरं QR code आता ओपन करावलोय आम्ही 31 डिसेंबर पूर्वी, गेल्या 4-5 दिवसात ते होईना झाले. दुसऱ्या ॲपच्या माध्यमातून ते जीवन प्रमाणपत्र द्यायचा प्रयत्न आमचा सुरू होता, आता मुदत संपून गेली. आम्हाला ऑफलाईन पण आणि ऑनलाईन पण हे दोन्ही सुरू करावं, जेणेकरून कलाकारांचे दाखले आम्हाला वेळेत मिळतील, एक भाग आहे. दुसरं, जवळजवळ शिरोळ तालुक्यातनं 78 कलाकारांचे प्रस्ताव कोल्हापूर जिल्ह्यातल्या मगदूम मॅडम तिथं ऑफिसला गेलो होतो, प्रस्ताव धूळखात पडलेत, ते पण प्रस्ताव पेंडिंग आहेत. काय तर त्याचा निर्णय घ्या, पात्र अपात्र काय असेल ते निर्णय घ्या, हा दुसरा भाग आहे. आणि तिसरा भाग आहे की नवीन काही कलाकारांचे आता प्रस्ताव ऑनलाईन आम्ही पाठवायचं काम सुरू केलं आहे, पण तुमच्यावर ताळमेळ लागत नाही आहे. किती प्रस्ताव आले गेल्या वर्षीचे, किती आता 2021 मध्ये इथं प्रस्ताव दिले आहेत, तिने 2022ला दिलाय, अशाच बराच कलाकारांचा आहे. आता 25 चालू झालं तर 21चं काय झालं, 22चं काय झालं, काहीच कळायला मार्ग नाही. वरिष्ठांच्याकडे आपण मार्गदर्शन मागवावं आणि जेणेकरून कलाकारांच्यासाठी तुम्ही सकारात्मक भूमिका घेऊन आम्हाला वेळोवेळी मदत केलाय, नाही असं नाही, फक्त जरा थोडंसं यांच्या वयाचा विचार करून पायऱ्या चढता येईन झाल्यात, कार्यालयात येता येईन झाल्या, त्यामुळे सहानुभूतीपूर्वक विचार करावा ही विनंती आहे.
साहेब, गेल्या वर्षी ऑफलाईन होतं ना.
महत्वाचं म्हणजे काय, जिथं आहे ते दाखले.
हे कलाकार मानधनाचे जे लाभार्थी आहेत त्यांनी जे आपल्याला निवेदन दिलेलं आहे हे निवेदन आम्ही जिल्हा स्तरावर पाठवून देतोय. जे आता तो विषय जो निघाला हयातीचा, तर साधारणतः आपल्याकडं पेन्शनर साधारणतः 1300 आहेत, तर ते वर्षातून एकदा हयातीचा दाखला आपल्याला प्रोड्यूस करतात. त्याला वेगळं नव्यानं काय पत्र म्हणजे रेग्युलर पेन्शनर म्हणजे माझे शिक्षक आहे आणि शिक्षकेतर कर्मचारी काय, त्यामुळं तुम्हाला ज्या ठिकाणी एखाद्या ग्रामसेवकाची किंवा कोणाची अडचण येत असेल तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, त्यांना हयातीचा दाखला आपण मिळवून देऊ.
बरोबर बरोबर. नाही नाही, पण शासनानं आम्हाला सांगितलंय आता ग्रामसेवक बी नको, तलाठी बी नको, आता डायरेक्ट ऑनलाईन तुमची हयाती दाखले द्या. त्यामुळे ही अडचण निर्माण व्हायला लागली, संपून गेली.
आणि ती आता त्याची मुदत संपून गेली, ते कळवतो आम्ही, ते जिल्ह्याला कळवतो.
हा.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.